नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे पंधरा. शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये किंवा तो ऑडिओमध्ये मी आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देतो. प्रश्न खूप येतात, सर्वच प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये देता येत नाही, पण आज मी एकवीस प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. उर्वरित माझ्याकडे काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं देण्याकरता मी आता बुधवारी व्हिडिओ करीन आणि त्याच्यात उर्वरित प्रश्नांची उत्तरं देईन. मी उत्तर देताना Karmachari Mitra या जीमेल जो ॲड्रेस दिलेला आहे Karmachari Mitra at Gmail at dot com या ईमेलद्वारे जे प्रश्न येतात त्यांना तर उत्तरं देतो, पण काही वेळा मी कमेंट्समध्ये जे आहेत त्या कमेंट्स ज्या केलेल्या असतात त्यांना देखील उत्तर मी देत असतो. तेव्हा कर्मचाऱ्याने मी मागे जसं सांगितलं, शक्यतो मला Karmachari Mitra at Gmail dot कॉमवर तुमचा जो प्रश्न असेल तो मेलद्वारे मला पाठवा. नेहमीप्रमाणे सांगताना की आता चारशे व्हिडिओ झालेले आहेत, आपल्यातले प्रश्न जे विचारलेले प्रश्न त्याची उत्तरं माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये झालेली आहेत, त्यामुळे आपण पूर्वीचा व्हिडिओ पहा त्या विषयावरचा आणि मग प्रश्न विचारा. यदा कदाचित पूर्वीचा व्हिडिओ पाहिला तर आपल्या प्रश्नाचं आपल्यालाच उत्तर मिळेल. आता हे करण्याकरता जुने व्हिडिओ पाहण्याकरता मी आपल्याला सांगितलं आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला सर्व व्हिडिओ पाहता येतील. सबस्क्राईब कसं करावं हे मी पूर्वी सांगितलं, ते मी काही असं सांगत नाही, पण आता या इथे मी प्लेलिस्ट वगैरे केलेली आहे, त्याची देखील माहिती दिलेली आहे. त्या प्लेलिस्टच्या आधारे आपल्या प्रश्नाचं उत्तर पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आहे किंवा नाही हे पाहणं सहज शक्य होऊ शकेल. त्याचबरोबर मी आपल्याला मागच्या वेळेस सांगितलं की व्हिडिओ क्रमांक चारशे तेरा म्हणजे दोन गेल्या पंधरा दिवसापूर्वी जो मी व्हिडिओ केला त्या व्हिडिओबरोबर मी आत्तापर्यंत जे व्हिडिओ प्रसारित केले चारशे, त्याच्या चार याद्या दिल्या आहेत, म्हणजे एक ते शंभर, एकशे एक ते दोनशे, दोनशे एक ते तीनशे, तीनशे एक ते तीन चारशे, त्या गुगल ड्राईव्हवर अपलोड केल्या आहेत आणि त्याची लिंक या व्हिडिओ चारशे तेरा बरोबर दिली आहे. मी पुन्हा सर्वांना मी सुचवू इच्छितो, विशेषतः का ज्या कार्यालयात आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी ही लिस्ट डाउनलोड करून घ्यावी आणि एक बुकलेट करून ठेवावं, म्हणजे त्या बुकलेटवरून आपल्याला सहज पाहता येईल. आपल्याला जो प्रश्न येत असेल किंवा कुठल्या एखाद्या कर्मचाऱ्याचा प्रश्न असेल त्याच्या उत्तर कुठल्या एका व्हिडिओमध्ये आहे किंवा काय हे त्या व्हिडिओतला विषय आपल्याला पाहता येईल आणि त्यामध्ये उत्तर आपल्याला आहे किंवा नाही हे देखील कळू शकेल. आपल्याला जसं मी सांगितलं त्या या या यादीमध्ये तीन नंबरचा जो कॉलम आहे त्या कॉलमवर क्लिक केलं की आपल्याला तो व्हिडिओ दिसतो आणि या यादीतल्या पाचव्या रकाना जो आहे त्यामध्ये ज्या अटॅचमेंट दिल्या आहेत, जजमेंट्स आहेत, शासन निर्णय आहेत, ते देखील त्या ठिकाणी त्याची गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली. ती लिंक कॉपी करून तर तुम्ही गुगलवर जर टाकलं तर तुम्हाला ती अटॅचमेंट, तो शासन निर्णय किंवा न्याय निर्णय पाठवतो. त्यामुळे या कर्मचारी मित्र या याच्यावर मोठं ज्ञानाचं भांडार खुलं करून देण्यात आलं आहे. आता आपल्याला लाभ किती घ्यायचा तो प्रत्येकाने ठरवा. असो, प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न क्रमांकाचं म्हणणं आहे की एखादा सेमी गव्हर्नमेंटमध्ये काम करणारा अधिकारी डेप्युटेशन घेऊ शकतो का? आता ह्या प्रश्नावरून डेप्युटेशन घेऊ शकतो म्हणजे कुठे डेप्युटेशन घेऊ शकता? आपण जर सेव ज्या सेव आपल्या गव्हर्नमेंट अंडरटेकिंग आहे आपलं, तर त्या ठिकाणचे नियम काय आहेत हे आपल्याला पाहायला पाहिजे. आणि शेवटी कुठल्या एखाद्या बॉडीवर जायचं असेल तर त्याकरता आपण ज्या ठिकाणी काम करता त्यांची संमती आवश्यक आहे आणि ज्यांच्यावर आपल्याला डेप्युटेशन पाठवायचं त्यांची संमती आवश्यक आहे. दोन्ही म्हणजे उदाहरणार्थ आपण जो अंगीकृत व्यवसाय जो आहे किंवा कंपनी आहे गव्हर्नमेंटची, त्याकडून आपल्याला शासनाच्या विभागामध्ये जर डेप्युटेशन जात आहे तर घेता येतं, पण त्याकरता शासनाच्या विभागाची संमती आवश्यक आहे. आणि आपल्या आपण ज्या ठिकाणी काम करता त्या अंगीकृत जो व्यवसाय आहे तिथली जे कंपनी असेल, तिथे त्या बोर्ड ऑफ डायरेक्टर असेल, चीफ एक्झिक्युटिव्ह, त्यांची संमती असेल तरच होऊ शकते. आणि मग शासनाने तर डेप्युटेशनवर कोणाला घ्यायचे या संबंधीचे नियम केलेले आहेत. त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर घेऊ शकतो नाही, डेप्युटेशन आपल्याला पाठवू शकता येतं का? हे पाठवण्याचं असेल तर मी सांगितलं त्याप्रमाणे आपण ज्या आपले जे नियुक्ती अधिकारी आहे किंवा ज्या विभाग त्यांची आणि ज्यांच्या ठिकाणी आपल्याला डेप्युटेशनवर जायचं त्यांची संमती आवश्यक आहे. चला प्रश्न पडूया प्रश्न क्रमांक दोन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी लागले त्यांना आता नुकतंच शासनाने एकतीस मार्च दोन हजार तेवीसला एक शासन निर्णय हे केलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की कुटुंब एखादा सेवेमध्ये दोन हजार पाच नंतर जर लागलेला असेल आणि तो जर सेवेत असताना जर मृत्यू झाला तर त्याच्या त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन देखील मिळेल. आणि दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी लागलेले आहेत त्यांना सेवा उपदान मिळेल. याचा जो शासन निर्णय आहे तो एकतीस मार्च दोन हजार तेवीसचा आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे तो मी व्हिडिओ क्रमांक तीनशे नव्याण्णव जो केलेला आहे त्या व्हिडिओ क्रमांक तीनशे नव्याण्णव आपण व्हिडिओ पहा. त्या नि व्हिडिओ तीनशे नव्याण्णवच्या गुगल ड्राईव्हवर मी अपलोड करून त्याची लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे, तो तिथून आपण डाउनलोड करून घ्या. आता आपण रजा रोखीकरणाबद्दल देखील म्हटलं आहे. रजा रोखीकरणाच्या बाबत हा काय निराळा शासन निर्णयाची आवश्यकता नाही की महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी जे नियम आहेत त्या नियम अडुसष्टमध्ये तरतूदच आहे.
त्या तरतुदीमध्ये वेळोवेळी ज्या त्याच्या सुधारणा झाल्या त्याप्रमाणे कर्मचारी जेव्हा सेवानिवृत्त होतो त्याच्या वेळेस जर त्याच्याकडे जर रजा तीनशे दिवसांपेक्षा जास्त असेल तर तीनशे दिवसापर्यंतचं रजा रोखीकरण मिळू शकतं. त्यामुळे नियमामध्येच तरतूद आहे. त्यामुळे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ क्रमांक तीनशे नव्याण्णव पहा आणि म्हणजे मग तुम्हाला जो शासन निर्णय आहे तो डाउनलोड करून घ्या. चला प्रश्न क्रमांक तीन, मुंबई महानगर यांचं म्हणणं आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करतात, यांचं म्हणणं आहे मानवी दिनांकाकरता काय नियम आहेत. कुठल्याही शासनामध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये मानव दिनांकाचे नियम जरी असले तरी मानव दिनांक दे केव्हा परिस्थिती निर्माण येतो तर याच्यामध्ये आपण पहा, मानव दिनांक केव्हा एखादा कर्मचारी जो असेल तो कर्मचारीला जर चुकीनं तो सुपरसीड झाला गेला म्हणजे त्याच्या खालच्या लोकांना पदोन्नती दिली गेली तर मात्र ज्या माणसाला पुन्हा जेव्हा पदोन्नती दिली जाते तेव्हा त्याला पूर्वीच्या दिनांकापासून दिली जाते आणि दिनांक दिली नंतर मग थकबाकी मिळेल का, तर त्या प्रकरणातली नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे पाहून ठरवावं लागतं की आपल्याला पदोन्नती का दिली गेलेली नव्हती. मानव दिनांक दिला आहे पण त्या मानव दिनांक त्याच्या शा त्या संबंधित प्रशासन जबाबदार आहे का, आणि मग जर झालं असेल मग नो वर्क नो प्र पे म्हणून देखील हा जो प्रिन्सिपल आहे, जे तत्व आहे ते देखील विचारात येतं आणि म्हणून मग देताना प्रकरणातील वस्तुस्थिती काय पाहून करता येतं. पण मी या संबंधात सांगेन की आपण जो आहे व्हिडिओ क्रमांक चारशे तेरा पहा आणि व्हिडिओ क्रमांक चारशे तेराच्या मी त्या तिथे जे काही अटॅचमेंट दिले आहे त्या पहा, म्हणजे आपल्या त्यामध्ये लक्ष येईल. त्याच्यामध्ये एक शासन निर्णय देखील आहे आणि या संदर्भात आपण जर मला डिटेल जास्त पाठवलेत की केव्हा कसं सुपरसीड झालं, केव्हा सुपर झालं, सुपरसीडचं कारण केलं, तर मी अधिक खुलासेवार उत्तर देऊ शकेन. चला पुढच्या प्रश्न, हे प्रकार कर्मचारी आहेत पोलीस विभागामध्ये कर काम करतात आणि त्यांचं म्हणणं आहे की आश्वासित पद कालबद्ध पदोन्नती दहा वीस तीस संबंधी माहिती द्यावी. पोलीस कर्मचारी हे देखील शासकीय कर्मचारी आहेत आणि शासकीय कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस म्हणजे तीन लाभांतर्गत जी सुधारित आश्वासित प्रगती योजना आहे ती सातव्या योजने सातव्या वेतन आयोगाच्या नंतर लागू करण्यात आलेली आहे आणि याच्यावर मी एक व्हिडिओ क्रमांक दोनशे तीस केलेला आहे आणि त्यामध्येच ही तीन लाभांची जी आश्वासित प्रगती योजना आहे त्याचा खुलासावार चर्चा केलेली आहे. त्याच्यामध्ये शासनाचे निर्णय देखील जोडलेले आहेत आणि हीच योजना पोलीस कर्मचाऱ्यांना देखील लागू आहेत. त्यामुळे ती त्या योजनेचे जे काही नियम आहेत त्याप्रमाणे निश्चित पोलिसांना देखील लागू आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे मी पोलीस अधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली तर सध्या खालच्या लेवल म्हणजे पी आयच्या खालच्या लेवलपर्यंतचे जे कर्मचारी आहेत त्यांची पदोन्नती दहा वर्षापूर्वीच होत असते.
त्यामुळे आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याचा प्रश्नही येत नाही. पी आय किंवा डी वाय एस पी यातल्या जी जी पदं आहेत ती मात्र पदं मात्र कमी आहेत आणि त्यामुळे मात्र तिथे तिथल्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळू शकतो. पण मी आपल्याला सुचवीन, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ क्रमांक दोनशे तीस पहा. प्रश्न क्रमांक पाच, हे प्रश्न म्हणजे ज्यांचं म्हणणं आहे की नवरा बायको दोघंही शासकीय सेवेत होते, हे मुलांनी प प्रश्न विचारलेला आहे. त्यांचे वडील वारले, सेवेत असताना मृत्यू झाले आणि त्यावेळेस मात्र आणि त्यानंतर आई एक वर्षाने सेवानिवृत्त झाली. म्हणजे जेव्हा वडील वारले तेव्हा आई सेवेत होती आणि आता मग आई निवृत्त झाल्यावर अनुकंपा निवृत्ती वेतन अर्ज क्लेम करता येईल का? अनुकंपा निवृत्ती वेतन क्लेम करता येणार नाही, आपल्याला अनुकंपा निवृत्ती वेतन मिळणार नाही. अनुकंपा निवृत्ती नियुक्ती का दिली जाते? एखाद्या शासकीय कर्मचारी सेवेत असताना त्यांच्या त्याचा मृत्यू झाला तर कुटुंबावर जे आर्थिक संकट कोसळतं त्याच्यात हातभार लावण्याकरता ही योजना आहे. आपले वडील गेले पण आपली आई तेव्हा आणि शासकीय सेवेत होती, त्यामुळे आता आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय होणार नाही. चला प्रश्न क्रमांक सहा, हे कर्मचारी हंगामी कर्मचारी होते. दोन हजार अठरा साली सरळ प्रवेशाने त्यांची नोकरी सुरू झाली. आता त्यांना जुनी पेन्शन योजना लागू होईल का? जुनी पेन्शन योजना यांना लागू नाही, कारण त्यांची जी सेवा होती ते एक हंगामी होती, ती निवृत्ती वेतनासाठी दा विचारात घेतली जात नाही. त्यामुळे तुम्हाला ती सेवा त्याप्रमाणे आपल्या जुनी अनुकंपा आपल्या निव निवृत्ती वेतन योजना लागू होणार नाही. आता आपण म्हणता आपल्याला दोन अपत्य आहेत, तिसरं अपत्य झाल्यास तर नोकरीवरून काढून टाकलं जाईल का? तर मी आपल्याला सांगेन की दोन अपत्य झाल्यानं आपल्याकडून जेव्हा दोन हजार अठरालाच आमची नियुक्ती झाली त्यांच्याकडून आपल्याकडून एक लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन आपल्याकडून घेतलं असेल आणि त्यामध्ये आपण प्रतिज्ञापन दिलेलं आहे की दोन अपत्य आहे पण तिसरं अपत्य झालं तर मी सेवेत राहण्यास अनर्ह ठरेल, म्हणजे आपल्याला सेवेत काढता येऊ शकेल. पण सध्या तरी शासनाने या संदर्भात कुठेही काही नियम केलेले नाहीत आणि म्हणून दुस दुसरं तिसरं अपत्य झालं तर काय कारवाई करावी, कशी कारवाई करावी हे काही दिलं नाही. या संदर्भात शासनाने राईट टू इन्फॉर्मेशन माहिती अधिकार कायद्याखाली एका कर्मचाऱ्याला जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर मी व्हिडिओ क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीस आहे त्याच्या सोबत दिलेलं आहे. तिथे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी आट व्हिडिओ क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीस वर दिलं आहे. ते आपण शासनाने दिलेलं उत्तर पहा, म्हणजेच आपला ज्या मनामध्ये शंका आहे ती शंका दूर होईल. चला पुढच्या प्रश्नावर बघूया. दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या कालावधीत हे निलंबित होते. दोन हजार बाराला सेवानिवृत्त करण्यात आले तर त्यांचं म्हणणं निलंबनी काळातील शिल्लक वेतन व्याजासह मिळे मिळेल काय?
आपण जे दोन हजार नऊ ते दोन हजार अकराला निलंबित होता, दोन हजार बाराला सेवानिवृत्त झाला, पण दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा हा जो आपला निलंबन काळ आहे तो निलंबन काळ केव्हा ठ कसा आहे हे ठरवायचं आणि ही शास त्या नियुक्ती अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. आपल्याकडे महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस जॉईनिंग म्हणजे पदोन्नती कालावधी वगैरे जे नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आहे त्या नियमाप्रमाणे निलंबनानंतर क सेवानिवृत्त जरी झाला आपण आणि निलंबनाखाली असताना जरी सेवानिवृत्ती झाला तरी आपला निलंबन काळ हा कर्तव्य काळ म्हणून धरावा किंवा काय याचा एक आदेश काढावा लागतो आणि तो निलंबन काळाचा वेतन काय द्यावं याचा देखील आदेश काढावा लागतो. तसा त्यांनी काय आदेश काढला आहे, जर तो काळ कर्तव्य काळ म्हणून धरला असेल तर मात्र त्या काळाचं आपल्याला वेतन वजा आपल्याला निर्वाह भत्ता हा आपल्याला देय होईल आणि मग साहजिकच त्याच्यावर आपल्याला व्याज देखील मागता येईल. तेव्हा नेमकी प्रकरणातील वस्तुस्थिती काय ते पाहून मी सांगितलेला जो खुलासा केला आहे त्यावरून आपल्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळेल. त्या व्यतिरिक्त काही आपल्याला माहिती करायची असेल तर मी मगाशी सांगितले आपण निलंबन झाला त्याची तारीख, तो निलंबन काळाचा काळ ठरवला गेला आहे काय याची माहिती मला कळवली तर मी अधिक याबाबत खुलासा करू शकेन. प्रश्न क्रमांक आठ, न्यायिक हे न्यायालयामध्ये काम करतात, न्यायिक अधिकारी यांनी यांच्याविरुद्ध काहीतरी तक्रार केली आणि म्हणून यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू झाली. आता यांचं म्हणणं आहे की यांना बचाव सहाय्यक हा वकील नेमण्यास परवानगी मिळावी. आता या मात्र परवानगी देताना आपल्याकडे नियमाप्रमाणे आहे की जो सादरकर्ता अधिकारी असेल तो जर लीगल प्रॅक्टिशनर असेल तरच आपल्याला वकील घेता येईल. आपलं आपण म्हणतात त्याप्रमाणे सादरकर्ता या अधिकाऱ्यांनी आपल्या याला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्यामुळे नियमाप्रमाणे आपल्याला बचाव सहाय्यक मिळणार नाही. चला पुढच्या वेळा प्रश्न क्रमांक नऊ, यांचं म्हणणं आहे अनुकंपा नियुक्तीसाठी दोन हजार चारमध्ये अर्ज केला, म्हणजे वीस वर्षापूर्वी. तेव्हा हे विद्यार्थी पाचव्या इयत्तेत होते आणि मग त्यावेळी हे नऊ वर्षाचे होते आणि दोन हजार चारमध्ये त्यांनी काही डॉक्युमेंट वगैरे क्लिअर केली आणि नंतर मात्र त्यांच्याकडून काही डॉक्युमेंट मागितली गेली आणि मग त्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये ठेवलं. पण तोपर्यंत आता यांचं वय झालं आहे, एकोणचाळीस वय झालं आहे, त्यामुळे शासनामध्ये जे सेवेमध्ये येण्यासाठी जी वयोमर्यादा आहे ती ओलांडलेली आहे. आता त्यावेळी वयोमर्यादा ओलांडली असल्यामुळे आपल्याला अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळणार नाही. अनुकंपा नियुक्ती जेव्हा देय असेल, अनुकंपा नियुक्ती अर्ज केला म्हणजे ते मिळेलच असं नाही, कारण एकंदर होणाऱ्या रिक्त पदापैकी वीस टक्के फक्त अनुकंपा पदा जी नियुक्त अनुकंपा तत्वावर भरली जातात. त्यामुळे जर पद नसेल तर आपल्याला अनुकंपा नियुक्ती देता येत नाही. आणि देताना देखील ज्या पदावर आपल्या नियुक्ती दिली त्याचे जे सेवा नियम आहेत त्यामध्ये ज्या अटी शर्ती आहेत त्याचं पालन होणं आवश्यक आहे. पण आता आपलं वयच असल्यामुळे आपल्याला अनुकंपा नियुक्ती मिळणार नाही. त्यामुळे दोन हजार चारला काय धोरण होतं वगैरे याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. प्रश्न क्रमांक दहा, यांचं म्हणणं आहे की शासकीय कर्मचारी व अधिकारी यांनी जर शेअर्समध्ये गुंतवणूक केली असेल तर त्याची माहिती माहिती विभागाला देणं आवश्यक आहे का? निश्चित आवश्यक आहे. कारण आपल्याकडे प्रॉपर्टी रिटर्न जे म्हणतात, मत दत्ता व मालमत्ता याचं जे म्हणजे ॲसेट्स आणि लायबिलिटी याची जे म्हणजे वर्षाला जे आपल्याला द्यायचं असतं, रिटर्न द्यायचं असतं, त्यामध्ये शेअर्समध्ये आपण जी गुंतवणूक केली ती ती देखील नमूद करावी लागते. याच्याकरता शासन निर्णय दोन जून दोन हजार चौदाचा आहे. हा शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे, म्हणजे मग त्या रिटर्नमध्ये जे आहे त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. आता त्यामुळे जर तुम्ही जर दिली नसेल, आता तुमचं म्हणणं त्याच्यावर परतावा मिळता अडचण होईल का? परतावा मिळताना अडचण होणार नाही, पण आपण मालमत्तेमध्ये आपले जे शेअर्स दाखवले गेले नाहीत याबाबत आपल्याविरुद्ध कारवाई होऊ शकते. त्यांचा दुसरा प्रश्न असा होता, आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ दोन हजार चोवीसमध्ये मिळालेला आहे, त्यानंतर पदोन्नती झाली तर वेतनवाढ मिळू शकते का? अर्थात नाही. फक्त आपल्याला जी नियमित पदोन्नती मिळाली याचा अर्थ पूर्वी कालबद्ध पदोन्नती, आता नियमित पदोन्नती मिळाली म्हणजे ते पहिल्यांदा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ जेव्हा त्या दिला तेव्हा नवीन पदाचा कार्यभार नसता त्याची कर्तव्य जबाबदारी पार न पाडता देखील आपल्याला वेतनश्रेणी देण्यात आली होती आणि तिथे आपलं पे फिक्सेशन झालं आहे. आता आपल्याला काय झालं, पूर्वी पगार दिलेलाच आहे, फक्त आता नवीन पदाची म्हणजे पदोन्नतीच्या पदाची कर्तव्य जबाबदारी आपल्याला पार पाडणार, पण आपल्याला नवीन वेतनवाढ मिळणार नाही. पुढच्या प्रश्नाकडे प्रश्न क्रमांक अकरा, तीन वर्ष वेतनवाढ स्थगिती ही अपमानकारक शिक्षा विभागीय चौकशी न करता देता येते का? या प्रश्नकर्ते कुठल्या विभागात काम करतात मला माहिती नाही. दोन जर शासकीय कर्मचारी असतील तर शासकीय कर्मचाऱ्यांना देखील ही वेतनवाढ जी असते ती किरकोळ शिक्षा म्हणून दिली देण्याची तरतूद महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियममध्ये आहे. पण याच्याकरता तीनपेक्षा अधिक वेतनवाढी किंवा कुठली वेतनवाढ पुढील वेतनवाढ परिणाम करणारी जर असेल तर त्याला मात्र विभागीय चौकशी करावी लागते. पण आपण त्यामुळे वेतनवाढ जी स्थगिती दिलेली आहे ती विथ इफेक्ट आहे का विदाऊट इफेक्ट आहे हे आपल्या प्रश्नामध्ये काही म्हटलेलं नाही. आता याबरोबर मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमामध्ये मात्र अशीच तरतूद आहे की वेतनवाढी रोखण्याची शिक्षा कर्मचाऱ्याला विभाग नियमित विभागीय चौकशी न करता देखील देता येते. काय आहे नियमामध्ये, नियम चार दोनमध्ये तरतूद आहे की कर्मचाऱ्याचं म्हणणं ऐकण्याची पुरेशी संधी दिली देणं आवश्यक आहे.
आपण पोलीस कर्मचारी असाल तर आणि आपल्याला जर ही शिक्षा दिली असेल आणि त्याच्याविरुद्ध आपल्याविरुद्ध नेमका दोषारोप काय हे जर आपल्याला कळवलं असेल म्हणजे सम आणि आपलं म्हणणं मांडण्याची संधी दिली असेल तर त्यांनी काढलेला शिक्षेचा आदेश चुकीचा नियमानुसार आहे, पण त्यामध्ये देखील ही शिक्षा अधिक आहे किंवा दोषारोप गंभीर नाही असं जर आपलं म्हणणं असेल तर आपल्याला नियमाप्रमाणे अपील करावं लागेल. आणि जर आपण शासकीय कर्मचारी म्हणजे पोलीस कर्मचारी नसाल आणि इतर विभागातले जर कर्मचारी असाल तर महाराष्ट्र नागरी सेवा नियम दहाप्रमाणे आपल्याला वेतन तीन वेतनवाढीपर्यंत शिक्षा विभागीय चौकशी न करता देता येते. पण वेतन पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी जर शिक्षा असेल तर त्याच्याकरता मात्र विभागीय चौकशी करणं बंधनकारक आहे. चला प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की ह्यांची नुकतीच तलाठी पदावर नेमणूक झाली. आता शासनामध्ये नियुक्ती जेव्हा केली जाते तेव्हा खूप सोपस्कार पार पाडावे लागतात. म्हणजे कर्मचाऱ्याकडून लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र घ्यावं लागतं, मग पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे होतं, वैद्यकीय तपासणी वगैरे भरून घेतली जाते, मत्ता व दायिक पत्र भरून घेतलं. आता ही ज्या ही कार्यपद्धती आहे, शासनाने वेळोवेळी जे शासन निर्णय दिले त्याप्रमाणे ही हे सोपस्कार नियुक्ती देण्यापूर्वी करणं आवश्यक आहे आणि तसं करणं गरजेचंच असतं. आणि आता यामुळे स्वतंत्र यावरचा काही स्पेसिफिक शासन निर्णय नाही, पण आपल्याला नेमका कुठला जर शासन निर्णय म्हणजे आपली नेमकी याबाबतची शंका काय असेल ती आपण जर विचारा आणि मग मी त्याबद्दलची माहिती आपल्याला देऊ शकेन. प्रश्न क्रमांक तेरा, विभागीय चौकशी प्रस्तावित करणारे अधिकारी साक्षीदार असू शकतात का, याबाबत काही नियम आहेत का? आपल्याकडे मी मागे देखील पूर्वी व्हिडिओ सांगितलं की शिस्तभंग विषयक अधिकारी जो असतो कारण तो शिक्षा देणारा असतो आणि तो असल्यामुळे तो स शासनातर्फे साक्षीदार म्हणून विभागीय चौकशीमध्ये असू शकत नाही. पण चौकशी प्रस्तावित करणारा जो अधिकारी आहे, जो शास्त्र शिस्तभंग विषयक अधिकारी नाही, असा माणसाला साक्षीदार असू नये अशी कुठलीही तरतूद नाही. अर्थात मी मग मागे सांगितलं की या संदर्भात जरी तो साक्षीदार असला तरी त्याची उलट तपासणी करण्याची संधी आपल्याला मिळणं आवश्यक आहे. चला प्रश्न क्रमांक चौदा, यांचं म्हणणं आहे की निर्वाह भत्ता वजा जाता बाकीचे वेतन काढण्याचा आदेश झाला आहे. या हे निलंबन काळातील टी ए अलाउन्स मिळाला नाही, वॉशिंग अलाउन्स देण्यात आलेला नाही, कारण ते गणवेशात जाऊन हजेरीपटावर सही करून कार्यालयात थांबत होतो. आता म्हणून मी या अर्ज करून राहिलेल्या वेतन संदर्भात मागणी करू शकतो का? तर आपण मागणी करू शकता, पण नियम काय सांगतो आपण ज्या ठिकाणी न्यायालयामध्ये आपण काम करता असं दिसतं तर निलंबन काळामध्ये आपल्याला तिथे हजर राहण्याची आवश्यकता नसते, बंधनकारक नाही आहे. त्यामुळे आपण तिथे टा दिवसभर जे हजर राहिलात हे आपल्याकडून अपेक्षित नव्हतं. आणि आता तुम्ही टी ए अलाउन्स मिळता, जर तुम्ही सेवेमध्ये नव्हता तर तुम्हाला टी ए अलाउन्स कसा मिळणार? आणि शा कर्म कार्यालयामध्ये जाण्याची सक्ती नव्हती, त्यामुळे गणवेश अलाउन्स देखील मिळणार आपल्याला नाही. अर्थात आपण मी म्हटलं आहे की आपल्याला निलंबन आदेश निर यासंबंधी काही आदेश दिला आहे, तो आदेश आपण माझ्याकडे काही पाठवला नाही, तो आपण आदेश पाठवा. आणि आपण म्हणता त्याप्रमाणे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वेतनासंदर्भात वेतन तर आपल्याला मिळणार नाही निलंबन काळातलं, निलंबन आहे त्यामुळे फक्त आपल्याला निर्वाह भत्ता मिळत आहे. पहिले तीन महिने मिळतो आपल्याला माहिती आहे पन्नास टक्के, त्यानंतर आपल्याला पंच्याहत्तर टक्के मिळेल, वेतन काही मिळणार नाही. चला प्रश्न क्रमांक पंधरा. या प्रश्न प्रश्नकर्त्याचं म्हणणं आहे की ट्रायल कोर्ट व सेशन कोर्टाकडून कन्व्हिक्शन झालं होतं आणि त्यांना बडतर्फ त्या कारणावरून बडतर्फ केलं असं दिसतंय. त्यांनी मॅटमध्ये अपील केलं आहे आणि उच्च न्यायालयात रिव्हिजन अर्ज केला होता. उच्च न्यायालयामधून मात्र त्यांची आता सुटका झालेली आहे, म्हणजे फौजदारी गुन्ह्यामधून त्यांची आता सुटका झालेली आहे. पण यांनी जे मॅटमध्ये अपील केलेलं आहे ते मॅटमध्ये अपिलाचा काय केलं आहे, त्यामध्ये काय मागणी केलेली आहे याचा खुलासा या प्रश्नकर्त्यांनी केला नाही. आणि तिथे आपण म्हण बडतर्फीच्या विरुद्ध आहे का? आता जर आपल्याला फौजदारी गुन्ह्याखाली शिक्षा झाली या कारणावरून जर बडतर्फ केला असेल तर आपण जी मध्ये मध्ये मॅटमध्ये म्हटलेला केला असेल त्या मॅटमध्ये जर आपण रिलीफ मागितला असेल तर तो तसा मागणं आवश्यक आहे. त्यामुळे नेमकी काय ऑर्डर आहे, उच्च न्यायालयाचा निकाल काय आहे? एक, आपल्याला जे बडतर्फ केलं तो काय, तो आदेश आपल्याकडे पाठवा आणि मॅटमध्ये आपण जो अर्ज केला आहे तो देखील पाठवा. पण आपल्याला फौ फौजदारी गुन्हा मध्ये शिक्षा झाली या कारणावरून जर बडतर्फ केलं असेल आणि त्या आता उच्च न्यायालयाने आपल्याला जर क्लीन ॲक्विटला दिलं असेल तर आणि त्या कारणावरूनच बडतर्फ केलं असेल तर निश्चित आपल्याला पुनर्नियुक्तीसाठी मागणी करता येईल आणि कदाचित तशी मागणी आपण मॅटमध्ये केली असेल तर हे डॉक्युमेंट माझ्याकडे पाठवा, म्हणजे मी अधिक खुलासा करू शकेन. नंतर आपण म्हणता त्याप्रमाणे आणखीन दोन गोष्टीचा खुलासा की केला खरा, आपण आपल्याविरुद्ध स्वतंत्र डी ई केलेली होती का? आता आपण म्हणता बडतर्फी जर सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर मग बडतर्फीचा व पुनर्स्थापनेमधला जो काळ आहे तो आपल्याला संबंधित नियुक्ती अधिकाऱ्याला ठरवावं लागेल. पण मी या निमित्ताने आपल्याला सुचवीन की आपण माहिती आहे की मी यशदा येथे कर्मचाऱ्यांना मोफत सल्ला देत असतो आणि त्याच्याकरता मी माझ्याशी जर आपल्याला संपर्क केव्हा करायचा असेल किंवा आपण यासंबंधी मुलाखतीची वेळ ठरवून घेण्याकरता आपण व्हिडिओ क्रमांक चारशे पाच पहा, तिथे माझा एक फोन क्रमांक पण दिला आहे आणि माझी अपॉइंटमेंट ठरवून घेण्याकरता कोणाशी संपर्क करावा त्याचे डिटेल दिले आहेत. आपण सर्व कागदपत्रासह मला जरूर भेटा, आपल्याला योग्य तो न्याय देण्यासाठी मी मी निश्चित आपल्याला मदत करू शकेल, पण कागदपत्र पाहणं आवश्यक आहे. चला, प्रश्न क्रमांक सतरा, उच्च व तंत्र शिक्षण विभागामधला एक जी आर आहे बारा आठ दोन हजार नऊमध्ये की जे काही जे अस असिस्टंट प्रोफेसर जेव्हा लागतात आणि ते जर पी एच डी धारक असतील तर त्यांना तीन ॲडव्हान्स इन्क्रीमेंट दिली जातात. पण त्यामध्ये अशी पण तरतूद आहे की त्याच्यामध्ये ही नॉन कंपाऊंडेड इंटरेस्ट आहेत आणि याच्यामध्ये इन्क्रीमेंट इंटरेस्ट नाही, नॉन कंपाऊंडेड इन्क्रीमेंट. त्या नियमामध्ये अशी पण तरतूद आहे की सेवेमध्ये असताना जर पी एच डी केली तर त्यांना देखील तीन इन्क्रीमेंट देतात. या प्रश्नकर्त्यांचा म्हणणं आहे की ती इन्क्रीमेंट मिळाल्यानंतर नियमित जी वेतनवाढ ती मिळेल का, तर ती नियमित वेतनवाढ निश्चित मिळेल. त्या तीन कंपाऊंडेड इन नॉन कंपाऊंडेड वेतनवाढ किंवा इन्क्रीमेंट आणि नियमित वेतनवाढ यामध्ये फरक आहे. आपल्याला नियमित एक जुलै दोन हजार बाराची जी आहे वेतनवाढ ती आपल्याला देय आहे. प्रश्न क्रमांक अठरा, कर्मचारी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नेकरू झाले, दोन हजार चोवीसला निधन झालं आणि दोन हजार एक नंतर तिसरा अपत्य आहे, नोकरी मिळेल का? नोकरी मि मिळणार नाही. आपण कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनल पाहत असतात तर मी या संदर्भात अनेक वेळा खुलासा केलेला आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर तिसरा अपत्य असेल तर अनुकंपा तत्वावर नियुक्ती देय नाही. या कर्मचारी मित्र या चॅनलवर अनुकंपा नियुक्ती या संदर्भातले व्हिडिओ दिले आहेत, ते व्हिडिओ आपण पहा, पण आपल्याला अनुकंपा तत्वावर नियुक्ती देय नाही हे स्पष्ट केलं. प्रश्न क्रमांक एकोणीस, कोतवाल या पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्ती होऊ शकते का? कोतवाल हे पद याला नि स्वतंत्र वेतन श्रेणी नाही, याला फक्त मानधन दिलं जातं, याच्यावर अनुकंपा तत्वावर नियुक्ती होऊ शकत नाही. प्र प्रश्न क्रमांक वीस, एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी हे सेवानिवृत्त झाले आणि बारा मेला त्यांना म्हणजे सेवानिवृत्तीच्या आधी पंधरा वीस दिवस त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. नंतर यांचं म्हणणं आहे चौकशी झाली पण अजूनही उपसंचालक यांनी निर्णय दिला नाही आणि तात्पुरतं निवृत्ती वेतन पण यांना दिलं जात नाही. आपल्याला म्हणजे विभागीय चौकशी प्रलंबित आहे म्हणून आपल्याला काही निवृत्ती वेतन दिलं जाणार नाही, पण तात्पुरते निवृत्ती आपल्याला मिळण्याचा हक्क आहे, ते आपल्याला दिलं जात नाही, हा आपल्यावर घोर अन्याय आहे. त्याचप्रमाणे उपसंचालकांनी या जो निर्णय दिलेला आहे त्याला इतका जो विलंब लागला आहे त्याला, म्हणून मी आपल्याला एवढंच सुचवीन की आपल्याला या संदर्भात दाद घ्यावी लागेल महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे, म्हणजे न्यायालयात आपल्याला दाद मागवायला. मी आपल्याला सांगेन आपल्या की आपल्या वकिलामार्फत एक नोटीस यांना देऊन टाका उपसंचालकांना, आणि तात्पुरतं निवृत्ती वेतन जर दिलं नाही तर आम्हाला आपल्याला न्यायालयात दाद मागावी लागेल असं सांगा. आपल्या तात्पुरतं वेतन निश्चितच न्यायालयातर्फे निश्चित आपल्याला मिळू शकेल. आणि आपल्या प्रकरणाचे काही डिटेल आधी माझ्याकडे जरा पाठवले तर अधिक सुकर होईल. चला, प्रश्न शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस. यांचं म्हणणं आहे फौजदारी गुन्हा एका कर्मचाऱ्याविरुद्ध कोर्टामध्ये प्रलंब आहे, अजून तो कोर्टात प्रलंबित आहे, पण असून देखील त्या कर्मचाऱ्याची पुनर्स्थापना झालेली आहे. पण पुनर्स्थापना झाल्यानंतर पूर्वी त्या कर्मचाऱ्याला पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर टक्के देत होते, पण काही पूर्वीचा जो निर्वाह भत्ता आहे त्यातली काही थकबाकी द्यायची आहे. तर या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की आता कर्मचारीची सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर मग त्याला पूर्वीची थकबाकी निर्वाह भत्त्याची देता येईल का? निर्वाह भत्त्याची देणं आवश्यकच आहे, तो त्याला देणं आवश्यकच आहे. त्यामुळे जी जी थकबाकी आहे ती आपण त्या कर्मचाऱ्याला द्या असं मला सांग. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. मगाशी मी सांगितले राहिलेले जे प्रश्न आहे त्या संबंधांची उत्तरं येत्या बुधवार जो व्हिडिओ प्रसारित केला आहे त्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, माझ्याशी जर संपर्क करायचा असेल तर कसा करावा याची माहिती व्हिडिओ क्रमांक चारशे पाचमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पहा आणि जरूर तर माझ्याशी संपर्क करा. येथेच थांबतो, पुन्हा आपण भेटू पुढच्या आठवड्यात. नमस्कार.